Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात अचानक आलेल्या पुरामुळे कच नदीत अडकलेल्या चार जणांना ग्रामस्थांनी वाचवले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील कच्छ नदीच्या अचानक आलेल्या जोरदार प्रवाहात अडकलेल्या चार शेतकऱ्यांना ग्रामस्थांनी त्यांच्या शहाणपणाने आणि तत्परतेने सुखरूप वाचवले. रामेश्वर ढोले, अनिता ढोले, छायाबाई पायघण आणि नम्रता पायघण अशी या चौघांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दूरच्या डोंगरांमध्ये मुसळधार पाऊस पडल्याने नदीतील पाण्याची पातळी अचानक वाढली. शेतात काम संपवून शेतकरी ट्रॅक्टरने घरी परतत होते, परंतु मार्ग नदीच्या मध्यभागी जात होता. त्यांनी ट्रॅक्टर नदीत नेताच जोरदार प्रवाह आला आणि ट्रॅक्टरसह सर्व लोक पाण्यात अडकले. या दरम्यान एका व्यक्तीने ताबडतोब गावात फोन करून मदत मागितली. तात्काळ गावकऱ्यांनी वाहत्या पाण्यातून चौघांना सुरक्षित बाहेर काढले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Mehkar, Buldhana.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.